अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचा प्रचारामध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एक दैवी मंत्राबद्दल, चमत्कारिक मंत्राबद्दल आज जाणून घेणार आहोत. हा जो मंत्र आहे तो अत्यंत प्रभावी आहे आणि स्वतः श्री स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना दिलेला आहे. आणि हो, हा जो मंत्र जर आपण दैनंदिन जीवनामध्ये रोज आपल्या आयुष्यामध्ये जर तो आपण नामस्मरण केलं, त्याचं पठण केलं, तर खरंच सांगते तुमच्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी आहेत, त्रास आहेत, दुःख आहे ते दूर होण्यास मदत होते. सोबतच तुमच्या चेहऱ्यावर दैवी तेज निर्माण होतं. जसं हा मंत्रोच्चार जो आहे तो वाढत जातो आपल्या आयुष्यामध्ये संख्येने, त्याप्रमाणे आपल्या आयुष्यामध्ये दैवी म्हणतात ना दैवी जे चमत्कार आहे ते घडायला सुरुवात होते. सोबतच आपल्या आरोग्यामध्ये सुधारणा होते, आर्थिक परिस्थिती सुधारते आणि आपल्या घरामध्ये सुद्धा जी काही नकारात्मकता आहे ती सुद्धा दूर होण्यास मदत होते. तर हा दैवी आणि चमत्कारिक मंत्र कोणता आहे आणि तो कसा पठण करायचा आहे आणि किती संख्येने तो पठण झाल्यावर ती आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडतो याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजचे व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तेवढे सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपणास माहिती आहे की akkalkot चे स्वामी समर्थ महाराज हे दत्तावतार आहेत. त्या दत्तावतारांच्या रूपामध्ये शांती आहे, म्हणतात ना स्थैर्य आहे, एक शक्ती आहे, एक ऊर्जा आहे जी आपल्या भक्तांना म्हणजे म्हणतात ना एक मन शांती देते त्यांच्याकडे पाहिलं की, किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नावातच सगळं काही येतं, मी खरं सांगते. आणि त्यांचं जे ब्रीद वाक्य आहे ना, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हा जे हे जेव्हा ऐकतो किंवा कुठेतरी वाचतो, गाडीवर असेल, कुठेतरी मंदिरावर असेल किंवा कुठेतरी एका शॉपमध्ये असेल किंवा त्यांचं दर्शन जरी झालं कुठे चालता बोलता प्रवासामध्ये तरी सुद्धा खूप मनाला समाधान वाटतं. मी खरं सांगते, जे पक्के सेवेकरी आहेत ना, ज्यांना खरंच स्वामींची अनुभूती आलेली आहे आयुष्यामध्ये एकदा तरी, आणि जे स्वामींची सेवा करतात, मी खरं सांगते एखादा स्वामी भक्त जरी भेटला, म्हणजे आपण आधी गप्पा मारतो आणि मग कळतं की हा स्वामी भक्त आहे, किती छान वाटतं. असं वाटतं आपल्या परिवारातलं, आपल्या नातेवाईकातलं कोणतरी एक रक्ताचं कोणतरी व्यक्ती आपल्याला भेटली आहे, असा आनंद आपल्याला निर्माण होतो आपल्या आयुष्यामध्ये. म्हणून श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असतील किंवा श्री खुद्द श्री स्वामी समर्थ महाराज असतील, यांच्या सानिध्यात ज्यावेळेस आपण येतो त्यावेळेस एक आपुलकी, एक प्रेम, एक जिव्हाळा आपल्याला जाणवायला सुरुवात होते की भले आयुष्यामध्ये सगळी नाती म्हणतात ना की बा तुटून गेली आहेत, कोणी विश्वासाचं राहिलेलं नाही आहे, सगळी नाती <clears throat> कुठेतरी बघितलं गेलं तर अविश्वास सगळ्या नात्यांमध्ये निर्माण झालेला आहे. पण श्री स्वामी समर्थ महाराजांच्या सानिध्यामध्ये जर आपण आलो, त्यांचं नामस्मरण जर आपण सुरू केलं, त्यांनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं आहे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये, किंवा परमपूज्य गुरुमाऊली जे आपल्याला मार्गदर्शन करतात की अशा पद्धतीने तुम्ही सेवा करा, नामस्मरण करा किंवा इतर गोष्टी करा, ते जर आपण हळूहळू टप्प्याटप्प्याने आपल्या आयुष्यात जर आपण सुरू केला तर खरंच सांगते तुमच्यासारखा नशीबवान व्यक्ती आयुष्यात नसेल. आणि तुम्ही स्वतःला खरंच सांगते नशीबवान समजा की तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज हे तुमच्या आयुष्यामध्ये आले, खरंच नशीबवान समजा. तुमचं एक नातं त्यांच्याशी निर्माण झालं आहे या जन्मामध्ये, खरंच तुम्ही नशीबवान समजा. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्हाला त्यांचं नाव जे आहे, मंत्र जो आहे तो तुम्हाला उच्चारायला मिळतो आहे, त्यांची सेवा करायला मिळते आहे, त्याच्यापेक्षा तुम्ही खरंच भाग्यवान तुमच्यासारखी व्यक्ती नसेल. कारण की आज जगामध्ये हजारो करोडो लोक लोक आहेत, पण तुम्ही बघितले असाल की मोजकेच किंवा आता संख्या तर खूप वाढली आहे आपल्या भक्तांची, स्वामींच्या, दत्त महाराजांच्या पण भक्तांची खूप संख्या वाढली आहे. बघायला गेलं तर जिकडे सगळे स्वामींचे भक्त आपल्याला भेटतात आजकाल, पण सगळ्यांच्याच, आता तुम्ही असे काही व्यक्ती बघतात की ज्यांना अध्यात्मात रसच नाही आहे, स्वामींच्या सेवेतच रस नाही आहे, किंवा काय तो स्वामींचा मार्ग, सर्व नियम अटी आहेत, किंवा ही सेवा करा ती सेवा करा, हे खाऊ नका ते खाऊ नका, सगळं तुमचं हे असं, असेही काही निगेटिव्ह व्यक्ती आहेत आपल्या आयुष्यामध्ये किंवा जगामध्ये सुद्धा आहेत जे अध्यात्माला मानत नाहीत, स्वामींना मानत नाहीत. मग तुम्ही नशीबवान समजा की तुमच्या आयुष्यामध्ये स्वामी महाराज आले, तुम्ही स्वामींना गुरु म्हणून स्वीकारला आहे, त्यांनी सेवा करतात, खूप नशीबवान समजा तुम्हाला. आता मंडळीनो, हा जो मंत्र मी तुम्हाला आजच्या व्हिडिओ सांगणार आहे, त्यांच्याबद्दल तुम्हाला माहिती देणार आहे, तो मंत्र खुद्द श्री स्वामी समर्थ महाराजांनीच आपल्या भक्तांना दिलेला आहे. तो म्हणजेच काय, दैवी आणि चमत्कारिक मंत्र, अत्यंत साधा सोपा, श्री स्वामी समर्थ. हो, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला मी खूपदा म्हणते की आपल्या नित्यसेवेमध्ये एक माळी करू नका तर अकरा माळी जप करा श्री स्वामी समर्थ. ज्या वेळेस तुमचा हा जप जो आहे तो हळूहळू टप्प्याटप्प्याने ज्यावेळेस वाढत जातो संख्येने, जवळपास ज्या वेळेस तुमचा सहपरिवार मिळून किंवा तुमचा स्वतःच्या एकट्याचा का असेना, ज्यावेळेस तुमचा जप जो आहे तो सहा लाख क्रॉस करतो किंवा सहा लाखावरती तुमचा तो जप होतो श्री स्वामी समर्थ, वाटलं लिहून ठेवा, काउंट करून ठेवा. पण जेव्हा जेव्हा तुमचा हा कितीतरी वर्ष लागतील समजा, जर तुम्ही मनावर घेतलं, रोज तुम्ही जास्त माळी जर केलं तर तुमचा लवकर सुद्धा होऊ शकतो सहा लाख जप. पण मी खरं सांगते, एकदा सुरुवात तर करा, एका माळीपासून सुरुवात करा. आधी सुरुवातीला तुम्हाला ज-, नाम जप म्हणजे जी माळ आहे ती धरता येणार नाही, ती माळ धरायला तुम्ही सुरुवात करा आधी, मग त्याच्यावरती एक एक माळ तुम्ही करत चला, मग दोन माळी करा, तीन माळी करा, असं वाढवत जा. आणि ज्यावेळेस तुम्ही जी जप माळ आहे ती तुम्ही व्यवस्थित धरायला सुरुवात करताल त्यावेळेस तुम्ही त्याच्यावर अकरा माळीच जप करा आणि त्याच्यापेक्षाही जास्त जप करू शकता तुम्ही तुमच्या स्व इच्छेने, यथाशक्ती करू शकता. आणि सहपरिवार जर केला तर अतिशय उत्तम. पण ज्या वेळेस तुमचा हा नामस्मरण श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र ज्यावेळेस तुमचा हळूहळू संख्याने टप्प्याने वाढत जातो आणि ज्यावेळेस त्याची संख्या सहा लाख क्रॉस करते, तुमच्या आयुष्यामध्ये मी खरंच सांगते असे काही अनुभव तुम्हाला येतील ना, तुम्हाला दैवी अनुभूती यायला सुरुवात होईल, तुमच्या चेहऱ्यावर दैवी तेज निर्माण होईल. खूप लोक म्हणतात बघा, अरे तुमच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेजच आहे, खूप लोकांचं असं ऐकायला मिळतं बघा, ते तुमच्यासोबत सुद्धा घडायला सुरुवात होईल. आयुष्यामध्ये तुमच्या जे काही तुमच्या आरोग्य संबंधित ज्या काही प्रॉब्लेम्स आहेत त्याच्यामध्ये सुधारणा होईल, तुमच्या व्यवसायाला प्रगती मिळ-, व्यवसाय उद्योगधंदा असेल त्याच्यामध्ये प्रगती व्हायला सुरुवात होईल, आर्थिक उत्कर्ष सुद्धा होतो. सगळ्यात महत्वाचं म्हणजे मनाला शांती लाभते या नामस्मरणाने. विज्ञानाने सुद्धा, अध्यात्म तर आहेच, आम्ही तर जीव तोडून सांगतो आहे, पण आता विज्ञानाने सुद्धा एक्सेप्ट केलेला आहे की ज्यावेळेस तुम्ही एखादा नाममंत्रोच्चार करता त्यावेळेस त्याचा परिणाम तुमच्या मनावर, तुमच्या मेंदूवर, तुमच्या शरीरावर होत असतो आणि तो केल्यामुळे तुमच्या शरीरामध्ये एक म्हणतात ना किंवा आकर्षणाची शक्ती निर्माण होते, एक दैवी शक्ती निर्माण होते आणि त्याच्यामुळे तुम्ही चांगल्या गोष्टी आकर्षित करण्याकडे तुमचं मन वळू लागतं, मन शांत होतं, नाममंत्रोच्चाराने एकाग्र होतं आणि त्याच्यानंतर तुमचं मन चांगल्या गोष्टी म्हणतात आकर्षित करण्याकडे त्याचं मन आपलं वळू लागतं आणि ते ज्यावेळेस होतं त्यावेळेस तुमच्या आयुष्यात सगळे काही पॉझिटिव्ह आणि चांगल्याच गोष्टी घडायला सुरुवात होत असते. हे मी माझ्या अनुभवानंतर नक्कीच तुम्हाला सांगू इच्छिते. खरंच सांगते, आज दहा वर्ष झाली आहे नामस्मरण चालू आहे स्वामींचं आणि टप्प्याटप्प्याने एवढी प्रगती होत गेली आहे. खरंच सांगते, थोडे खाल म्हणतात ना की बा थोडे कमी जास्त पडाव आले सुद्धा आयुष्यामध्ये, पण त्याच्यातून स्वामींनी इतके छान पद्धतीने तारून नेलं आणि दाखवून पण दिलं की तुझं कुठं चुकत आहे, तुझं कुठं काय राहिलं आहे, सेवेमध्ये असेल किंवा अध्यात्मामध्ये असेल किंवा तुझं काय काही गोष्टी कर्मामध्ये काय राहिले आहे ते सगळं काही दाखवून दिलं आहे. आणि मी असं नाही म्हणणार की स्वामींचा जप सुरू केला की सगळ्यात चांगल्याच गोष्टी होतील. आधी सुरुवात तुम्हाला करावी लागेल, टप्प्याटप्प्याने तुम्हाला या गोष्टी अनुभवायला सुरुवात होईल. कारण की खूप लोकांचा दैवी अनुभव आहे. तुम्ही लोक एकदा तुम्ही काय करा, दिंडोरी स्वामी समर्थ केंद्र आहे ना, त्या केंद्रामध्ये एकदा आरतीला जा, तिथे मार्गदर्शन असतं. कधी कधी काही लोक तिथे अनुभव सुद्धा सांगतात. जमलंच तर तुम्ही नाशिकला दिंडोरीला जा, गुरुपीठावर जा, मासिक मीटिंग जी असते गुरुमाऊलींची, तिथे तुम्ही महिन्याच्या प्रत्येक चौथ्या शनिवारी मासिक मीटिंग असते बघा गुरुपीठावर आणि तिथे आपला दिंडोरीला, तिथे एकदा तुम्ही जाऊन तर बघा, तिथल्या सेवेकरांना भेट द्या आणि एक एक असे अनुभव तुम्ही ऐकताल ना, अंगावर अक्षरशः काटा येईल. तुम्ही म्हणताल की अरे मी तर याच्या मानाने खूप शून्य सेवा करतो आहे, रोज एकच माळ करतो आहे. तुमच्या कितीतरी लाख पटीने लोक पाठ करत आहेत, पारायण करत आहेत, नित्यसेवा करत आहेत, विविध प्रकारचे ग्राम अभियान करत आहेत आणि त्याच्यानंतर त्यांच्या आयुष्यामध्ये दैवी अनुभव जे तुम्ही कधीही विचार करणार नाही, ज्या गोष्टी तुम्हाला अशक्य वाटत आहेत ते फक्त आणि फक्त या नाममंत्राचरणे श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राने तुमच्या आयुष्यामध्ये दैवी चमत्कार घडणार आहे. मी तुम्हाला खरंच सांगते, याच्यासाठी तुम्ही मला लाख पटीने कितीही तुम्हाला मी शाश्वती देणार ती कमीच आहे. खरंच सांगते आहे, दैवी अनुभूतीचा हा एक चमत्कारिक मंत्र आहे श्री स्वामी समर्थ. कारण की आपले श्री स्वामी समर्थ महाराज की मी म्हणतात किंवा सगळ्यांना म्हणतात भक्तांना की मी भक्तांच्या अंतःकरणामध्ये राहतो, म्हणून तुम्ही जेवढं काही जास्त नामस्मरण वाढवा स्वामींचं, चालता बोलता किंवा तुम्ही नामस्मरण आपली जी काही स्वामींची मूर्ती असेल देवघरामध्ये, फोटो असेल त्याच्यासमोर बसून जर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही, त्याला काही वेळेचं बंधन नाही, ब्रह्ममुहूर्तापासून सकाळी पहाटे उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तुम्ही कधीही स्वामींची नित्यसेवा नामस्मरण करू शकता. तुम्ही जपमाळेवर करायचं असेल तर तुम्ही स्वामींच्या अधिष्ठानासमोर बसून करा, चालता बोलता करता येणार नाही. ज्यांना चालता बोलता कामं करताना नामस्मरण करायचं असेल ते त्या पद्धतीने पण करू शकता, फक्त जपमाळ हातात घ्यायची नाही, अशा पद्धतीने तुम्ही नामस्मरण करू शकता. पण एकदा जर या नावाचं वेड लागलं ना, मी खरंच सांगते तुम्हाला, माझा स्वतःचा अनुभव सांगते, ज्यावेळेस मी प्रवासाला जाते किंवा कुठल्याही इष्टदेवतांच्या मंदिरामध्ये ज्यावेळेस दर्शनाला जाते त्यावेळेस आपोआप मनातून निघतं, म्हणजे स्वामींचंच नाव निघतं. काय माहिती का, असं म्हणजे सवय झाली आहे. आता समजा कुठे बाजारात चाललो आहे, कुठे चाललो आहे, चालता बोलता कुठेतरी आपण म्हणतो ना फोन लावू कोणाला तरी बोलूया, मग आपला तेवढा वेळ कटेल, नाही, आपोआपच मनामध्ये तारक मंत्र सुरू होऊन जातो. आपोआप मनामध्ये श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ किंवा नवार्ण मंत्र, हे सगळे मंत्र आपोआप मनामध्ये सुरू होऊन जातात आणि नाममंत्राच्या सुरू होऊन जातं. स्वयंपाक करताना अचानक प्रमाण अचानकपणे मनामध्ये मंत्र येतो म्हणजे, आणि एक प्रकारे कसं होतं, स्वामींचं अधिष्ठान ज्यावेळेस आपण घरामध्ये करतो ना नामस्मरण करताना वगैरे, किंवा आपला जसं जसा नाम जप वाढत जातो त्यावेळेस मी तुम्हाला सांगते एक मनात भीती असते, ती म्हणजे काय, एक ज्या आपलं आपलं जे पाऊल आहे ना ते वाईट मार्गावर जातच नाही बघा, कसलंच जात नाही. कसं होतं, आपण स्वामींना गुरु म्हणून मानलं, स्वामींची रोज सेवा करतो आहे, नामस्मरण करतो आहे, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये आहे, एकही वाईट चुकीची घटना आपण आपल्या हातून घडतच नाही. कारण की मनामध्ये भीती असते, अरे नाही स्वामी बघत आहेत, नाही स्वामींना काय वाटेल, मी जर ही गोष्ट केली तर स्वामींना ती शोभणारी नाही आहे. एक म्हणतात ना की काहीतरी खोटं जरी बोललं तर नाही स्वामी माफ करा मी खोटं बोलले आज दिवसभरामध्ये एवढं खोटं बोलले किंवा काही चांगल्या गोष्टींनी खोटं बोलले, लगेच कानाला हात जातो बघा. हे सगळे जे म्हणजे बदल घडतात ना ते ह्या नामस्मरणामुळे घडतात. म्हणजे तुमची मनात एकाग्रता निर्माण होते, मनाला शांती लाभते, समाधान लाभतं. सगळ्यात महत्वाचं म्हणजे शांती आणि समाधान, आणि मन एकाग्र होतं. आजकाल जे लोक फिरतायत ना की मनाला शांती नाही आहे, निसर्गरम्य वातावरणात जायला पाहिजे, आउटिंगला जायला पाहिजे, थोडं फिरून यायला पाहिजे. मी खरं सांगते, सगळ्यात मोठी शांती जर पाहिजे असेल ती आपल्या घरातच आहे. मी खरं सांगते, किंवा स्वामींच्या मठामध्ये जा, आरतीला जा, मार्गदर्शनाला जा, किंवा दिंडोरीला जा, गुरुपीठाला जा, तुम्ही गुरुमाऊलीचं दर्शन घ्या, बघा किती मोठी शांती तुम्हाला लाभेल आयुष्यामध्ये. आणि तुम्ही कधी एकदा तुम्ही हे नामस्मरण सुरू केलं ना, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ, मी खरंच सांगते तुम्ही कधीही ह्या नामस्मरणाचा जो काही नाम आहे ते कधीच सोडू सुद्धा शकणार नाही. कारण की एवढे दैवी चमत्कार तुमच्या आयुष्यात घडतील ना की तुम्ही स्वतः विचार करू शकणार नाही. असे लोकांचे अनुभव आहेत, दांडके अनुभव आहेत की लोक म्हणतात की जसं आम्ही नामस्मरण सुरू केलं तसं आमच्या घरातले जे वादविवाद होत होते, कटकटी होत होते, भांडण होत होते, नवरा बायको असेल, कोणाची होत असेल घरामध्ये, ते हळूहळू कमी झाले, त्याचं प्रमाण कमी झालं. सोबतच घरामध्ये एक व्यक्ती आहे जी खूप आजारी होती, खूप आजारी होती, पण तिला आम्ही तारक मंत्राचं तीर्थ दिलं, स्वामी समर्थांचं जपाचं तिला तीर्थ दिलं, तिला स्वतःला नामस्मरण करायला लावलं त्या आजारी व्यक्तीला, तिच्यामध्ये सुद्धा सुधारणा व्हायला लागली आहे. हे सुद्धा हे सुद्धा अनुभव आहेत खूप लोकांचे. खूप लोकांचे हे पण अनुभव आहेत की आमच्या व्यवसायामध्ये जो मंदावला होता, उद्योगधंदा मंदावला होता, तो सुद्धा आमचा प्रगतीच्या वाटचालीला लागलेला आहे. आम्ही स्वामींच्या तिथे फोटो लावलेला आहे. तुम्ही आजकाल मोस्टली बघा, हॉटेल असेल, टपरे असतील किंवा काही असेल, कुठेही बघा तुम्ही स्वामींचे दत्तमांचे मोठे मोठे फोटो तिथे लावलेले असतात, त्यांचं अधिष्ठान त्या हॉटेलमध्ये असतं. कारण की लोकांनी मान्य केलेलं आहे, त्यांना ह्याची अनुभूती आलेली आहे की नामस्मरणामध्ये, स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आणि गुरुमाऊली जे काही मार्गदर्शन करतात वेळोवेळी, त्या तोडगे उपाय जे असेल त्याच्यामध्ये एवढी शक्ती आहे, एवढी ताकद आहे ना, खरं सांगते. मला सांगा गुरुमाऊलींना काय मिळणार आहे याच्याबद्दल, त्यांना काही भेटते का? नाही. ते फक्त आणि फक्त त्यांचं कार्य करत आहेत की आपल्या भक्तांना जेवढे सेवेकरी घडतील त्या सगळ्या दुःख पीडित जे काही त्रासलेले ग्रासलेले लोक आहेत त्यांना सगळ्यांना दुःखमुक्त त्यांना करायचं आहे, त्यांच्यापर्यंत हा स्वामींचा मार्ग पोहोचवायचा आहे. कारण की आज बघायला गेलं ना, हा कलयुग चालू आहे म्हणतात ना, तर अशा अशा घटना ऐकायला मिळतात ना की आजकाल नवरा बायकोमध्ये नातं राहिले नाही, मुला मुलामध्ये आई वडिलांमध्ये नातं राहिले नाही, भावा भावामध्ये नातं राहिले नाही आहे. कोण कधी कसा वागेल याची गॅरंटी नाही. म्हणून जर आपल्या घरात जर अध्यात्म असेल तरच तुमच्या घरात संस्कृती टिकेल आणि सेवा टिकेल, तरच तुमच्या घरामधले मुलं जे आहेत ते योग्य मार्गावरती वाटचाल करतील, त्यांचं आयुष्य योग्य मार्गावर वाटचाल करेल.
हे शाश्वत सत्य आहे. आजच्या काळामध्ये तर खरंच सांगते मी तुम्हाला, आजकाल बालवयातच खूप सारे गुन्हेगारी घडत चाललेली आहे. म्हणून तुम्हाला सांगते आहे, तळमळीने सांगते आहे, एवढा आपला श्री स्वामी समर्थ महाराजांनी जो मंत्र दिला आहे, दैवी चमत्कारिक मंत्र, जो आयुष्यामध्ये खूप काही आपल्या बदल घडू शकतो, तो म्हणजे श्री स्वामी समर्थ. आतापर्यंत चालू केलेला असेल तर आजपासूनच एक एक माळ वाढवायला सुरुवात करा. आणि मी तर म्हणेल की आपल्या नित्यसेवेमध्ये अकरा माळी जप हा झालाच पाहिजे, झालाच पाहिजे श्री स्वामी समर्थांचा. त्याच्यामध्ये कमी करू नका, उलट वाढत गेल्या माळा तर अतिशय उत्तम. पण ज्या वेळेस तुमच्या आयुष्यामध्ये ह्याची हळूहळू प्रचिती तुम्हाला यायला सुरुवात होईल ना, छोट्या छोट्या गोष्टी तुम्हाला प्रचिती यायला सुरुवात होईल बघा, छोटे छोटे प्रॉब्लेम सॉर्ट आउट होतील, हळूहळू तुम्हाला काय थोडीशी आर्थिक प्रगतीचे मार्ग सापडायला सुरुवात होईल, डोक्यावरचं कर्ज निवारण्याचं काहीतरी तुम्हाला मार्ग सापडेल, आरोग्यामध्ये सुधारणा जाणवेल, मनाला शांती लाभेल, खूप काही गोष्टी घडू शकतात तुमच्या आयुष्यामध्ये दैवी चमत्कारामध्ये. म्हणून सांगते आहे की श्री स्वामी समर्थ अतिशय साधा सोपा दैवी आणि चमत्कारिक मंत्र आहे, जो खुद्द आपल्या स्वामींनी दिलेला आहे. तो सोडू नका, तो एकदा धरला की घट्ट धरून ठेवा, शेवटच्या श्वासापर्यंत धरून ठेवा. बघा तुम्हाला कधीच कोणाचे पाय धरायची सुद्धा गरज पडणार नाही की हात पसरायची गरज पडणार नाही, एवढं मी तुम्हाला सांगू शकते. तर अशा प्रकारे तुम्हाला आजपासूनच या देवी मंत्राला सुरुवात करा, जपाला नामस्मरणाला सुरुवात करा. आणि हो, वेळेचं बंधन नाही आहे याला, तुम्ही कधीही दिवसभरामध्ये नामस्मरण स्वामीची नित्यसेवा करू शकता. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.